शेतकरी मित्रांनो नमस्कार. krushimitra suraj या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर आपल्या शेतामध्ये कपाशी, मका, वॉटरमेलॉन म्हणजेच टरबूज, केळी किंवा मिरची, आलू पिकं अशा अनेक प्रकारची पिकं जर आपल्या शेतामध्ये घेत असाल तर प्रमुख विषय जर बघायचं म्हटलं, यामध्ये सर्व पिकांमध्ये जर बघायचं म्हटलं एक मेजर कीड आपल्याला दिसून येते, ते म्हणजे हुमणी कीड. जसं की भुईमुंग पिकामध्ये आपल्याला खूप जास्त प्रमाणात आपल्याला ते दिसून येते. आलू पीक असेल, तुमचं अद्रक पीक असेल, मिरची असेल किंवा कोणत्याही प्रकारचं जनरल पिकामध्ये जर बघायचं म्हटलं तर सर्वीकडे आपल्याला हुमणीचा प्रादुर्भाव इथं दिसून येतो. हुमणीचा प्रादुर्भाव आपल्याला जर कंट्रोल करायचा असेल तर कोणत्या प्रकारचं औषधे आपल्याला वापरायची आहे जेणेकरून चांगल्या प्रकारचे रिझल्ट हे आपल्याला प्रॉपरली आपल्या शेतामध्ये मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारचं एक मी तुमच्यासाठी जैविक कीटकनाशक आणलेलं आहे, जे की एकदम चांगल्या प्रकारचे रिझल्ट तुमच्या शेतामध्ये प्रॉपरली देणार आहे आणि शेवटपर्यंत तिचा कार्यकाळ चालणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण अनेक प्रकारचे औषधं वगैरे वापरलेले असतील, परंतु हुमणीसाठी एकदम चांगल्या प्रकारचं बेस्ट जर बघायचं म्हटलं, निर्मल सीड्स कंपनीचं स्नायपर DX आहे. यामध्ये एंटोमोपॅथोजेनिक नेमॅटोड्स आहे, जेणेकरून आपण जर बघायचं म्हटलं की वापर करण्याची जर पद्धत बघायची म्हटलं, एंटोमोपॅथोजेनिक नेमॅटोड्स म्हणजेच यामध्ये एक EPN असतात. EPN जर बघायचं म्हटलं, आपण याला ड्रीपद्वारे सुद्धा सोडू शकतो, याची फवारणी देखील करू शकतो. फवारणीद्वारे जर बघायचं म्हटलं तर मका या पिकामध्ये हे चालत असतं. मका या पिकामध्ये जर वापर करायचा बघायचं म्हटलं तर येणाऱ्या रब्बी हंगामामध्ये आपण नक्की याचा वापर करून बघा. आता मागे आपल्या शेतामध्ये जर आपण बघायचं म्हटलं तर मकाची लागवड केलेली आहे. या शेतामध्ये मी कपाशीच्या प्लॉटमध्ये उभा आहे. या शेतामध्ये कपाशीच्या प्लॉटमध्ये सुरुवातीला झाडं बसायला लागले होते, पानं कुठंतरी लाल पडायला लागले होते आणि यामध्ये जर बघायचं म्हटलं या प्लॉटमध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात होता. परंतु या प्लॉटमध्ये जर बघायचं म्हटलं तर हुमणी अळीचा प्रादुर्भाव निर्मल सीड्स कंपनीच्या स्नायपर DXमुळे परिपूर्ण कंट्रोल झालेला आहे आणि चांगल्या प्रकारचे इथं कपाशीचं उत्पन्न आपण घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, होतं काय की परिणामी आपण या अनेक प्रकारचे पिकं आपण इथं घेत असतो आपल्या शेतामध्ये, मिरची वगैरे अनेक प्रकारचे इथं चांगल्या प्रकारे उत्पन्न काढण्यासाठी आपल्याला महागडे औषधे आपण इथं वापरत असतो. परंतु हे हुमणी अळीकडे आपण जर लक्ष नाही दिलं तर परिणामी आपलं 10 ते 12% उत्पन्न इथे घट होत असते. तर इथं घट होऊ नये म्हणून आपण इथं याचा वापर करायचा आहे. वापर करण्याचं पद्धत जर बघायची म्हटलं तर केळी पिकासाठी किंवा कोणत्याही प्रकारचे जर येणाऱ्या रब्बी हंगामामध्ये जर बघायचं म्हटलं, कंपनी रेकमेंडेशन करते की एकरी आपण 2 किलो याचा वापर करायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, याचे रिझल्ट्स मी शेतकऱ्याच्या तोंडून सुद्धा घेतलेले आहे की शेतकऱ्याने 1 किलो एकरी सुद्धा सोडलेला आहे, त्याचेसुद्धा जबरदस्त रिझल्ट इथे आलेले आहे आणि चांगल्या प्रकारचे रिझल्ट असून शेतकरी परत परत आपल्या शेतामध्ये हुमणी अळीसाठी किंवा आपण त्याला वाढवी वगैरे अशा प्रकारची जी कीड असते शेतामध्ये पडलेली, ती कीड एकदम नष्ट करण्यासाठी आपल्याला हे जनरल आपल्या सगळ्या पिकांमध्ये आपल्याला हे दिसून आलेले आहे. जिथं आपण जर बघायचं म्हटलं, उन्हाळी जर आपल्याला इथं व्यवस्थापनेचं करायचं असेल तर सुरुवातीला रब्बी हंगामामध्ये आपल्याकडे जर पाणी चांगल्या प्रकारे मुबलक प्रमाणात असेल तर सुरुवातीला खूप चांगल्या प्रकारे पाणी देऊन घ्यायचं आहे. जमिनीमध्ये जर खूप चांगलं प्रमाण पाण्याचं असेल तर हुमणी तिथं जास्त काळ टिकू शकत नाही. परंतु अनेक प्रकारचे इथे दुष्परिणाम हुमणी अळीचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याची वापर करण्याची जर पद्धत म्हटली तर 1 किलो एकरी याचा वापर आपण करायचा आहे आणि ड्रीपद्वारे जर आपल्याला सोडायचं आहे तर याचं 200 ते 300 लिटर पाण्यामध्ये द्रावण मिक्स करून इथं टाकीमध्ये हे द्रावण संपूर्ण हलवून घ्यायचं आहे आणि ठिबकद्वारे सोडून द्यायचं आहे. आणि फवारणीद्वारे जर बघायचं म्हटलं तर मका या पिकामध्ये जर आपल्याला वापरायचं असेल तर मका पिकामध्ये लष्करी अळी वगैरे कोणत्याही प्रकारची अळी असू द्या, फक्त जमिनीमध्ये ओलावा असणे आवश्यक आहे, जेणेकरून मका या पिकामध्ये वापर करण्याची पद्धत 100 ग्रॅम प्रतिपंप 20 लिटरच्या पंपासाठी. तर मका पिकामध्ये आपली लष्करी अळी असो, कोणत्याही प्रकारचे हुमणी अळी असो, कोणत्याही प्रकारची वाढवी वगैरे असली तर संपूर्ण नायनाट होणार आहे येणाऱ्या सीझनमध्ये. आता हा सीझन संपून गेलेला आहे. इथं तुरे वगैरे मकाने टाकलेले आहे, मका एकदम परिपक्व झालेली आहे. तर येणाऱ्या हंगामामध्ये तुम्ही याचा वापर नक्की करू शकता आणि चांगल्या प्रकारचे रिझल्ट आपण आपल्या शेतामध्ये घेऊ शकता. आणि अदर कोणत्याही प्रकारचे पिकं जर आपण घेतलेले असतील तर चांगल्या प्रकारचे रिझल्ट 100% अनुभव वाटून मी तुम्हाला सांगतोय. शेतकऱ्यांचा फीडबॅक देखील मी इथे घेतलेला आहे, चांगल्या प्रकारचे रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो. तर याचा वापर नक्की करून बघा. अधिक चांगल्या प्रकारचे जे उत्पन्न घेणारे शेतकरी आहेत, अधिक अनेक प्रकारचे जे पिकं लावणारे शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत माहिती नक्की पोहोचत चला. योग्य त्या शेतकऱ्यांपर्यंत माहिती जर पोहोचली तर त्यांना देखील चांगल्या प्रकारचं उत्पन्न वाढवण्यास मदत होईल आणि चांगल्या प्रकारचं जैविक कीटकनाशक म्हणून याचा वापर करा. शेतकरी मित्रांनो, जैविक खतांकडे भर द्या, जैविक कीटकनाशकाकडे भर द्या, जेणेकरून आपल्या जमिनीमध्ये आपले जे सेंद्रिय कर्ब आहे तो सेंद्रिय कर्ब वरती येईल आणि चांगल्या प्रकारचं उत्पादन आपल्याला होईल. येणाऱ्या हंगामासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आपलाच krushimitra suraj, धन्यवाद.